वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरम हा स्वामी विज्ञानंदजी यांनी काढलेली संस्था आहे. दरवर्षी याची कॉन्फरन्स होते. या कॉन्फरन्समध्ये मी या ठिकाणी आलो होतो. जे आपलं हिंदू तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानामधले जे आर्थिक मूल्य आहे त्या मूल्यांवर आधारित अर्थव्यवस्था उभी करायची हे याच्या मागचं तत्व आहे. जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये पंचवीस टक्के कॉन्ट्रीब्युशन असलेला भारत आज या ठिकाणी पुन्हा एकदा प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात पुढे जातो आहे आणि त्या दिशेने जात असताना ज्या मूळ तत्वांच्या आधारावर भारताने अगदी प अतिप्राचीन कालामध्ये प्रगती केली ती तत्व समजून जर आम्ही त्याचा आधुनिकतेशी मिलाप केला तर पुन्हा एकदा भारत हा विश्वगुरू होऊ शकतो. अशा प्रकारच्या फिलॉसॉफीने जगभरातले जे आमचे उद्योजक आहेत त्या उद्योजकांना जोडण्याचं काम या फोरमच्या माध्यमातून होत आहे आणि मला असं वाटतं की एक अतिशय महत्त्वाचं कार्य हा फोरम करतोय.
तुम्ही व्यासपीठावर असतानाच एक गुंतवणूक झालेली आहे महाराष्ट्रासाठी.
हा मला अतिशय आनंद आहे की बांगड सिमेंट जे देशातली जी सिमेंटच्या क्षेत्रातली एक सर्वात प्रमुख कंपनी आहे, पहिल्या एक दोन मध्ये ज्यांचं नाव येतं, त्यांनी चंद्रपूरमध्ये दोन हजार कोटी रुपये गुंतवण्याकरता लेटर ऑफ इंटेंट मला या ठिकाणी दिलेला आहे.
तुम्हाला पंतप्रधान म्हणून चुकून का होईना संबोधलं होतं.
तर त्याला याला काही अर्थ नाही, असल्या गोष्टींकडे मी लक्ष देत नाही.
माणिकराव कोकाटेंचा राजीनामा मंजूर झाला आहे. माणिकराव कोकाटेंच्या खात्याची जबाबदारी कोणाकडे दिली जाणार आहे?
माणिकराव कोकाटेंचा राजीनामा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या खात्यांची जबाबदारी आता अजितदादांकडे देण्यात आलेली आहे.
सर, मीरा भाईंदरमध्ये बिबट्या घरात घुसलेला आहे, तीन जणांना जखमी केले.
तर त्या संदर्भात लगेच आपली टीम त्या ठिकाणी कार्यरत झालेली आहे. हे सगळे वाढते प्रकार अत्यंत गंभीर आहेत, म्हणूनच आपण आता रेस्क्यू सेंटर्स तयार करायला मोठ्या प्रमाणात काम सुरू केलेलं आहे. बिबटे देखील आपण पकडतो, पण रेस्क्यू सेंटर तयार करून त्याच्यामध्ये बिबटे सोडणं हे आता महत्वाचं आहे. त्याकडे अतिशय वेगानं काम चाललेलं आहे.
माणिकराव कोकाटेंच्या जागी कोणाची नेमणूक पुन्हा एकदा होऊ शकते?
हे झालं, आता सांगितलं.